Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ganapati ला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. ganapati पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला ganapati ची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर ganapati ची विशेष कृपा लाभते. ganapati ला एकदंत, ग गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजर दोष आहे, करणी बाधा आहे, शत्रू बाधा आहे, त्याचबरोबर पितृदोष आहे, हा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की ह्या श्रावण महिन्यामध्ये साक्षात शिव पार्वती ह्या भूतलावर असतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. या श्रावण महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अनेक लोक या श्रावण महिन्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायला जातात, तसेच तीर्थक्षेत्री जाऊन आवर्जून गंगा स्नान हे करत असतात.
जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सुद्धा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हा काही वस्तू टाकायची आणि त्याने स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्याला नजर लागलेली असेल किंवा पितृदोष असेल किंवा आपली ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष स्थितीला जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशेष वस्तू टाकतो आणि त्याने स्नान करतो, तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अंथरुणामध्येच बसून आपल्याला सर्वप्रथम ganapati बाप्पांचं स्मरण करायचं, आजचा दिवस दाखवल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानायचे आणि दिवसाची सुरुवातही करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्व पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे लाल चंदन. आता तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन टाका, नसेल तर तुम्ही पिवळं चंदन टाकलं तरीही चालणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. एक तर ही संकष्टी आली आहे गुरुवारी आणि गुरुवारच्या दिवशी जी आहे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजाही करायची असते. आणि तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. आणि तीळ हे जसे श्रीहरी विष्णूंना प्रिय तसेच भगवान गणपतींना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि हे तीळ टाकून जर आपण स्नान केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा दोष हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तिसरी सर्वात मुख्य आणि महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे पंचगव्य. आता हे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा अगदी तुमच्या अंगाला तुम्ही चोळलं आणि त्यानंतर स्नान केली तरीही चालणार आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीरशुद्धीपर्यंत केला जातो. आणि पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींना एकत्रित मिश्रण केल्याने पंचगव्य हे तयार होतं.
आता हे पंचगव्य आपल्याला कुठे भेटेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळते ते तुम्हाला सहज हे पंचगव्य जे आहे ते भेटून जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण ही संकष्टी आली आहे गुरुवारी आणि गुरुवारीच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केली तर त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर आपल्याला ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आणि स्नानही करायची. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण स्नानही करायचे आहे. पण आपल्याला या दिवशी केस अजिबात धुवायचे नाही आहेत. तर अशा रीतीने आपल्याला स्नान करायची आहे आणि स्नान करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत स्नानही करायचे. जे आपण आप आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. हा ही आंघोळ करताना आपल्या ने मनामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक भावनासुद्धा नसावी. फक्त देवाचं नामस्मरण करत करत आपल्याला स्नानही करायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून विधिपूर्वक देवांची पूजाही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. नक्की करा, तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. shree swami samarth.